सिन्नर शहरातील नवजीवन डे स्कूल येथे शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर व शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी एकावन्नवे तालुकास्तरीय विभाग सिन्नर व सिन्नर तालुका विज्ञान गणित अध्यापक संघ व नवजीवन डे स्कूल सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनाचा समारोप व बक्षीस वितरण समारंभ तालुक्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न करण्यात आला. कार्यक्रमास तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, माध्यमिक विभाग शिक्षण अधिकारी प्रवीण पाटील, नवजीवन डे स्कूलचे संस्थापक सुभाष देशमुख आदींसह मान्यवर उपस्थित होते. एकावन्नवे तालुकास्तरीय विभाग सिन्नर व सिन्नर तालुका विज्ञान गणित अध्यापक संघ व नवजीवन डे स्कूल सिन्नर यांच्या संयोगाने दिनांक एकोणतीस तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. सदर प्रदर्शनात इयत्ता सहावी ते नववीतील छप्पन्न उपकरणे तसेच नववी ते बारावीची सत्तावन्न उपकरणे तसेच इयत्ता पहिली ते पाचवीतील तीन उपकरणे, दिव्यांग विद्यार्थी तीन उपकरणे, शैक्षणिक साहित्य प्राथमिक शिक्षक सात उपकरणे, शैक्षणिक साहित्य माध्यमिक विभाग आठ उपकरणे, शैक्षणिक साहित्य परिचर विभाग आठ उपकरणे अशी एकूण एकशे एक्केचाळीस उपकरणे दाखल झाली होती. या उपकरणांमधून विद्यार्थी उपकरणे प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थी प्रथम ही उपकरणे जिल्ह्याला जाणार आहे. त्यापैकी प्राथमिक गट शैक्षणिक साहित्य प्रथम क्रमांक इन्शा इम्तियाज सय्यद, नवजीवन डे स्कूल सिन्नर, द्वितीय क्रमांक कोमल भाऊ पाटील, वेदिका महेश शिरसाट, जिल्हा परिषद मुसळगाव, तृतीय क्रमांक वैभवी नारायण गडाख, समृद्धी उत्तम गडाख. त्याचप्रमाणे माध्यमिक गट प्रथम क्रमांक पेखळे शिवप्रसाद सुनील, बैरागी अंकित श्याम, श्री संत हरिबाबा विद्यालय पांगरी व द्वितीय क्रमांक शिंदे जय जितेंद्र तसेच वारुंगसे कृष्णा सुनील, व्यवहारे अथर्व जयवंत, देशमुख कृष्णा आशिष. प्राथमिक शिक्षक शैक्षणिक साहित्य प्राथमिक गट रुपाली काकड, लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालय व माध्यमिक विभाग शैक्षणिक गट पाटील एस बी, जनता विद्यालय सोनांबे, प्रयोगशाळा सहाय्यक परिचर प्रमोद अरुण आंबेकर बनासारडा तसेच दिव्यांग विभाग कार्तिक भाऊसाहेब शिंदे, श्री ब्रह्मानंद इंग्लिश स्कूल यांचे बक्षीस वितरण झाले. पारितोषिक वितरणाच्या वेळी कार्यक्रमाच्या मध्यस्थानी नवजीवन डे स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सुभाषजी देशमुख सर, आमदार माणिकराव कोकाटे, माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी प्रवीणजी पाटील, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाचे सचिव डॉक्टर मच्छिंद्र कदम, मुख्याध्यापक संघाचे राज्य सचिव एस बी देशमुख सर, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर विजय बागुल, शिक्षण विस्तार अधिकारी मंजुषा साळुंखे मॅडम, स्कूलच्या मुख्याध्यापिका ऋषाली लोंढे, अनिता सूर्यवंशी, पाटील सर, नरेंद्र वाघ, देशमुख सर, योगिता भाटजिरे, कैलास सांगळे, विज्ञान गणित अध्यापक संघाचे अध्यक्ष Shivaji Gadekar sir, S T Pangarkar, Ravindra Giri, L N Shelke, Preeti Pawar, V B Pawar, Madhukar Bagul, Zameer Sayyad, Phad sir, Kandalkar sir, Sonawane sir आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार माणिकराव कोकाटे यांनी तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनासाठी दीड लाखापर्यंत निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले व मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे संस्थापक सुभाषजी देशमुख सर यांनी विज्ञान प्रदर्शनाची रूपरेषा, त्यातील बदल काळानुरूप होण्यासाठी प्रत्यक्ष जीवनात याचा कशा प्रकारे उपयोग होऊ शकेल याबाबत मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी सूत्रसंचलन पांगारकर तसेच नवजीवन शाळेच्या सविता फड, निशा भागवत मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी गौरी परदेसी मॅडम तसेच निलेश भाऊ सर, त्याचप्रमाणे इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य झाले. एस सी न्यूजसाठी यश धनगर.
तर तुम्ही जेव्हा दहावीची परीक्षा द्याल आणि दहावीची परीक्षा दिल्यानंतर त्या तुम्हाला जे मार्कशीट मिळेल त्या मार्कशीटवर माझी सही असते. आणि दहावीच्या परीक्षा आम्ही घेतो, परीक्षा घेतो म्हटलं सर आम्हाला इम्पॉर्टंट द्या ना, असं नका म्हणून, हा नाही तर मग आम्हाला प्रश्न द्या ना इम्पॉर्टंट. तुम्ही बोर्डाचे सचिव आहात, तुम्ही प्रश्नपत्रिका छापतात, परीक्षा घेतात. आत्ताच त्या मॅडमने सांगितलं की super brain artificial artificial intelligence. तर विद्यार्थी मित्रांना गोष्ट सांगतो तुम्हाला. आईन्स्टाईनची गोष्ट अशी आहे की आईन्स्टाईन लहानपणी म्हणजे विसाव्या शतकातला महान शास्त्रज्ञ होऊन गेला आईन्स्टाईन, की अणुबॉम्बचा जो सिद्धांत आहे त्याच्यावर E is equal to M C square जो सापेक्षवाद सिद्धांत त्यांनी मांडला. तर तो आईन्स्टाईन इतका मोठा जगातला मोठा शास्त्रज्ञ, तो लहानपणी पहिले पाच वर्ष खूप त्याला काहीच येत नव्हतं, चार वर्ष त्याचा बोलत नव्हता. आणि मग अचानक तो सूप पित असताना एकदम त्याला असा चटका बसला आणि मग तो म्हटला की हे सूप किती हॉट आहे, आणि त्याच्या आईवडिलांना आनंद झाला. तो शाळेत असताना त्याचा फार जास्त अभ्यास नव्हता, मतिमंद होता, आणि म्हणून त्याच्या शाळेने त्याला काढून टाकलं. आणि त्याच्या आईला खूप वाईट वाटलं, आईन्स्टाईनच्या आईला एवढं वाईट वाटलं की माझा हा मुलगा मतिमंद आहे. मग त्याला दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं होतं, तर तो म्हणाला आई मला शाळेत जायचंय. ती साहेब तुला शाळेत जायची गरज आहे का? आता आई मुलाला कसं सांगणार की तुला काढून टाकले? तर ती म्हणे तू स्पेशल मुलगा आहेस, तुला मी या ठिकाणी घरी शिकवेल. असा आईन्स्टाईन मोठा झाला आणि मोठा शास्त्रज्ञ झाल्यावर त्या छोट्या छोट्या गोष्टी, अगदी त्याचा जो त्या काळी जो टेलिफोन नंबर होता तो सुद्धा त्याच्या लक्षात राहत नव्हता. एकदा तो प्रवासाने चालला होता रेल्वेने आणि टीसी आला, टीसीने विचारलं तो तिकीट द्या. ते म्हणे मी बाबा आईन्स्टाईन आहे, माझं तिकीट आहे, मी कुठेतरी ठेवलंय, ते तिकीट काही सापडत नव्हतं. ते म्हणे असू द्या असू द्या, तिकीट दाखवण्याची गरज नाही. तो टीसी पुन्हा आला, तो पुन्हा शोधत होता. अहो साहेब म्हणे बसा तुम्ही, तुमच्या तिकिटाची काही गरज नाही, तुम्ही तिकीट काढलंच असता, तुम्ही एवढे मोठे साधन.
सिन्नर तालुक्याला सायन्सचं वेळ आहे का नाही मला माहीत नाही, पण सिन्नर तालुका, सिन्नर गाव ताकदीवालं गाव आहे, कष्ट करणारं गाव आहे. मी नेहमी इथं सांगतो की मला लहानपणी, I think I was here up to ninth standard, नववीपर्यंत मी होतो. मला सिन्नरमधला तो डग्या डोंगर, सिन्नरचा भैरवनाथ आणि सिन्नरचं तुमच्या सायन्स वसंतताई उदाहरण सांगतो तुम्हाला, बारा गाड्या ओढणारा माणूस. आता आपल्यालाही माहिती आहे एक माणूस बारा गाड्या ओढेल का नाही, दिसतं ना डोळ्यापुढं, पुष्कळ वेळेला दिसतं, ते लक्षात ठेवावं. तर त्या काही गोष्टी पक्क्या मनामध्ये बसतात. ते वाटेल ते झालं तरी सिन्नर तालुक्यातला माणूस मागं हटणार नाही. आमची जुनी माणसं होती, एक पोरगा होता, त्याचं नाव छबू शिंगोटे. त्या काळात पत्र, वर्तमानपत्र एवढे नव्हते, गावकरी राहायचा पण एवढं नाही, गावाच्या तिथं चौकात हाताने बोर्डावर लिहायचा. बहुतेकांना माहिती असेल, कोकाटे साहेबांनी कदाचित आठवेल. पण तो छबू शिंगोट्याचा आवाज, सॉरी, अक्षर इतकं सुंदर होतं, तर सर्व गावात सकाळी जाऊन बातम्या वाचायच्या. जिल्हा परिषदेच्या शाळा त्याच्यावर टीका करणाऱ्यांनी करावी, पण मला तर आज इतकं चांगलं रूप दिसलं, इतकं चांगलं रूप दिसलं कोकाटे साहेब. I was very happy. अत्यंत बुद्धिमान, चांगली माणसं. आता होतं काय, तर टाय सूटवाल्याला जरा सलाम मिळतो, साधं केलेल्याला मिळत नाही. परंतु त्या निष्कळचा जो मनुष्य होता, टीचर, मला भेटला होता पुन्हा त्याची भेट झाली होती. एका खेड्यातल्या माणसाला संपूर्ण जगातलं आठ दहा कोटीचं बक्षीस मिळालं, पण तो गरीब असल्यामुळं त्यांनी निम्म बक्षीस परत केलं. म्हणजे त्यांनी उरलेले नऊ रुपये त्यांना वाटले, पहिले दहा होते.
विज्ञान प्रदर्शनाने दरवर्षी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनामध्ये मला भाग घ्यावा घ्यायची वेळ यायची आणि प्रत्येक वेळी वेगवेगळी कल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, विद्यार्थिनीच्या मनामध्ये असलेल्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याची, प्रत्यक्षात सिद्ध करण्याची एक संधी या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत असते आणि म्हणून जाणीवपूर्वक हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं. परंतु आता देशमुख सरांनी या संदर्भात एक खंत व्यक्त केली की या ठिकाणी जे काही खर्च आहे तो दीड ते दोन लाखाच्या आसपास येतो आणि फक्त पन्नास हजार रुपये आपल्याला पंचायत समिती मार्फत उपलब्ध होतात सेसमधून. तर या संदर्भात मी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, मला वाटतं ते काल कार्यक्रमाला उद्घाटनाला आल्या होत्या की नाही मला माहिती मित्तल मॅडम, तर त्यांच्याशी बोलतो, ते नाही आल्या पण मी त्यांच्याशी बोलतो, त्यांना विनंती करतो की विशेष बाब म्हणून जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेवर त्यांनी हा विषय मांडावा आणि प्रत्येक तालुक्याला, फक्त सिन्नरला नव्हे तर प्रत्येक तालुक्याच्या पंचायत समितीला साधारण किमान एक लाख रुपये हा निधी फक्त आणि फक्त विज्ञान प्रदर्शनासाठी या ठिकाणी राखीव ठेवावं, कारण त्या आपल्याला कल्पना आहे की लोकशाही मार्गामध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी सदस्य एकदा सेस मिळाला की तो माती मुरमाच्या आत कुठे जाईल पत्ता लागत नाही, त्यामुळे त्याचा हेड तयार करावा लागेल आणि अटीशर्ती टाकून तो निधी त्या त्या पंचायत समितीला वर्ग करण्यासाठी सूचना करण्याचं काम मी निश्चितपणे करतो. मला कल्पना आहे की नवीन आलेल्या पिढीला त्यांच्या मनामध्ये असलेल्या कल्पना, त्यांच्या मनामध्ये असलेलं प्रायोगिक जे काही स्थान आहे ते प्रत्यक्षात वितरण करण्याची, प्रत्यक्षात दाखवण्याची, प्रत्यक्षात ते उभं करण्याची संधी या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून निश्चितपणे मिळत असते.